नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ बनवते आहे तेवीस मे रोजी आणि सुरुवातीलाच डॉक्टर एस जयशंकर यांचं खास म्हणजे अगदी हार्दिक अभिनंदन करून टाकते. तर कारण असं, आपल्या देशामध्ये एक परंपरा आहे, परंपरा ही काँग्रेस आणि ते सगळे लेफ्ट लिबरल्स आहेत त्यांनी सुरू केलेली. त्या परंपरेनुसार आजचे जे भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी ह्यांच्यावरती ह्यांचं टीकास्त्र गेलेलं होतं दोन हजार दोन सालापासून. त्यांनी मोदींना असा एक काळा चेहरा म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला की हा मौत का सौदागर आहे आणि हा हत्यारा आहे आणि भारतामधल्या केवळ मुसलमानांनाच गाडून टाकेल असं नाही तर हिंदूंना सुद्धा याच्यापासून धोका आहे, अशा पद्धतीचा सगळा प्रचार करण्यात आला. प्रचंड प्रचार, इतकं झालं की अगदी इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टापर्यंत त्यांना खेचायचं आणि तिथे त्यांचा गुन्हा शाबूत करायचा. जणू काही भारतातली कोर्ट सगळी हतबल झालेली होती, ती अगदी मोदींच्या आदेशानुसार त्यांना हवे तसे आदेश देत होती इथे. आणि मग काय तर आम्हाला इथे काही सिद्धच करता येत नाही म्हणून आम्ही चाललो आंतरराष्ट्रीय कोर्टात असं. आणि मग त्यांचा युएस व्हिसा अडवला, युरोपमधले व्हिसा अडवले, गुजरातचे मुख्यमंत्री होते, पदसिद्ध मुख्यमंत्री, त्यांच्यावरती अशी पाळी आणलेली होती. त्या लेफ्ट लिबरल्सची ही कार्यपद्धती आहे की त्यांना जो सर्वात मोठा शत्रू वाटतो त्यांचा, त्या शत्रूला ते घेरण्याचा प्रयत्न करतात. कारण त्याची जनमानसामधली जी प्रतिमा आहे ती डागाळली आपण तर मग हा माणूस जो आहे तो संपूर्ण समाजाचं वैचारिक नेतृत्व असेल किंवा राजकीय नेतृत्व करू शकणार नाही. तेव्हा त्याची प्रतिमा डागाळून टाका, ती अशी डागाळून टाका की तो पुन्हा आयुष्यातून वर उठू शकणार नाही, त्याची राजकीय कारकीर्द जी आहे ती संपुष्टात आणा. अशा पद्धतीचा विचार करणारी मंडळी ही लेफ्ट लिबरल्स मध्ये असतात. आणि हे आपण गेली वीस पंचवीस वर्ष बघतोय, त्याच्या आधी सुद्धा यांची परिस्थिती तीच होती. उदाहरणार्थ मला चांगलं आठवतंय, लालकृष्ण अडवाणी यांच्यासारखा स्वच्छ चारित्र्याचा माणूस हा भारतीय राजकारणात होता हे आज त्यांना खरं वाटणार नाही. त्यांच्यावरतीच त्या जैन डायरीच्या वरून आरोप झाले भ्रष्टाचाराचे, आणि नंतर ती केस जेव्हा लढली गेली त्याच्यामध्ये एस गुरुमूर्ती हे जे आर एस एस चे आयडिओलॉग म्हटले जातात त्यांनी एक आठवण सांगितली की श्रीमती अडवाणी यांना एक सवय होती, त्या दैनंदिन खर्च सगळा लिहून ठेवायच्या डायरीमध्ये, त्या डायऱ्या पेश केल्या कोर्टामध्ये आणि दाखवलं की काय आहे, कुटुंबाचा खर्च कसा चालतो आहे. त्यानंतर मग त्यांची बाइज्जत सुटका झाली असं एस गुरुमूर्ती यांनी आपल्या आठवणीत सांगितलं होतं. तेव्हा ही पद्धत आहे. त्या अडवाणींना टार्गेट केलं गेलं, वाजपेयींना काय कमी केलं टार्गेट? योगी आदित्यनाथना तर कधीपासून, म्हणजे ते खासदार झाले तेव्हापासून संसदेत घेरण्याचे प्रयत्न झालेले आहेत. कारण ह्या लोकांची एक वैशिष्ट्य आहे, त्यांना कुठचा नेता मोठा होऊ शकतो ह्याचा अंदाज मात्र बरोबर, ती जनमानसाची नस म्हणतात ना, ती कळते त्यांना. पण त्याच्यावरती आपलं खोटं थापायचं आणि ते असं थापायचं की हे गोबेल्सचे सगळे चिरंजीव आहेत. एक हजार वेळेला ओरडून सांगितलं की लोकांचा आपल्यावर विश्वास बसेल, या तत्वावर ह्यांचा विश्वास आहे. पण हिटलरचे दिवस वेगळे होते, गोबेल्सचे दिवस वेगळे होते, तेव्हा व्हेरिफिकेशन नव्हतं. आज सामान्य माणूस व्हेरीफाय करतो, तुम्ही जे सांगता त्याच्यावर तसाच्या तसा विश्वास नाही ठेवत. काळ बदललेला आहे पण हे बदललेले नाहीत, यांची टेक्निक तशीच राहिलेली आहे. हे सगळं सांगायचं कशासाठी, तर <clears throat> लोकसभेमधले आपले विरोधी प्रमुख विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपली सगळी टीकेची तोफ कुठे वळवली होती, तर एस जयशंकर यांच्याकडे. कारण संपूर्ण ह्याच्यामध्ये डीजीएमओ पातळीवरती जी काय बोलणी व्हायची ती झाली, लष्कराच्या पातळीवरची बोलणी ही कुठेही बाहेर येत नसतात आणि त्याच्यामुळे टार्गेट कोणाला करायचा हा प्रश्न होता. संरक्षण मंत्री काही बोललेले नव्हते, पंतप्रधान काही बोललेले नव्हते, थोडंफार जे बोलले ते एस जयशंकर बोलले आणि मग त्यांना राहुल गांधींनी लक्ष बनवलेलं होतं. मी त्याच्यावर कदाचित एक व्हिडिओ केलेला होता की जयशंकर यांनी एक अपराध केलाय, ते गुन्हेगार आहेत, अशा पद्धतीची ट्विट्स राहुल गांधींनी टाकलेली होती. तेव्हा जयशंकर यांनी कसला अपराध केला हे राहुल गांधींनी सांगावं. त्यांची काय स्वतंत्र भारतीय दंड संहिता त्यांनी लिहून ठेवलेली आहे की काय? जयशंकर यांनी काही फार सांगितलेलं नव्हतं, त्यांनी एवढंच सांगितलेलं होतं, हल्ला सुरू करण्यापूर्वी पाकिस्तानला आम्ही सूचना दिलेली होती की आम्ही फक्त दहशतवादी अड्ड्यांवर हल्ले करतो आहोत, लष्करी ठाण्यांवर हल्ले करत नाही आहोत, हा संदेश दिला गेलेला होता. आणि ही वस्तुस्थिती आहे. हल्ला सुरू करताना करण्यापूर्वी म्हणजे काय, चार तास आधी नव्हतं सांगितलेलं आहे, तुम्ही दोन मिनिटंही आधी सांगितलेलं असू शकतं. डीजीएमओ ची हॉटलाईन असते, ती हॉटलाईन सतत चेक करणं हे दोन्ही बाजूचं काम असतं. ते त्या तिकडच्या लोकांनी केलं नसेल तर गोष्ट वेगळी आहे. आणि जयशंकर यांनी वेगळं काय सांगितलं, ते जे दहशतवादी आमच्यावरती हल्ला करतात ते काय पूर्वसूचना देऊन येतात, मग त्यांचा गुन्हा नाही का? अजून देखील या राहुल गांधींच्या तोंडामधून पहलगामचे हल्लेखोर आणि गुन्हेगार असे शब्द मी ऐकलेले नाहीयेत. ते त्यांना वाचवा वाचवण्यासाठी मैदानात उतरतील मला खात्री आहे, पण जयशंकर त्यांच्यासाठी गुन्हेगार आहेत.
जयशंकर गुन्हेगार आहेत कारण त्यांनी ते वक्तव्य केलं. काय वक्तव्य केलं की आम्ही त्यांना पूर्वसूचना दिली होती आणि ही सूचना का दिली होती हे महत्वाचं लक्षात घ्या. पहिली गोष्ट अशी की भारताने हे सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही हे युद्ध वाढवू नका, आम्ही इथपर्यंतच ठेवतोय, तुमच्याकडून दहशतवादी हल्ला झाला, आम्ही दहशतवादी केंद्रावर हल्ला करतोय, हे युद्ध पुढे ताणू नका नाहीतर आम्हाला सुद्धा ताणावं लागेल. ही त्याच्यामधली गर्भित सूचना होती. ती सूचना पाकिस्ताननी धुडकावून लावली, तो गोष्ट वेगळी, पण तो मतितार्थ लक्षात घ्यायचा नाही आणि त्याच्यातून वाकडा अर्थ काढायचा, ही खासियत आहे लेफ्ट लिबरल्सची. आणि दुसरी गोष्ट सांगते तुम्हाला, हे जे सगळे दहशतवादी अड्डे आहेत ना, ते ओसामा बिन लादेन कुठे लपला होता? अबटाबाद मध्ये समोर जी एच क्यू एक किलोमीटर अंतरावरती याचं घर, ते इतकं स्पेशल घर आणि ते सगळं. आणि त्याला याचा अर्थ संरक्षण कोणाचं होतं हो? इतकी वर्ष कसा राहिला तो तिकडे? तुमच्या संरक्षणाखाली राहिला असं म्हटलं कोणी तर काय वेगळं आहे. आणि त्या तुमच्या बहावलपूरचं काय, मुरिडकेचं काय, जे जमीनदोस्त झाल्या ना इमारती तुम्हाला तेवढ्याच दाखवल्या आहेत, पण त्याच्या एक्झॅक्ट समोर समोरच्या फुटपाथला लष्करी ठाणी आहे. म्हणजे लष्करी ठाणं एका बाजूला मोठं आणि त्यांच्या समोर दहशतवाद्यांचा अड्डा व्यवस्थित चाललेला आहे, त्यांना संरक्षण आहे पूर्ण देशाचं संरक्षण प्राप्त आहे, कारण समोर तुमचा आर्मीचा अड्डा आहे, आर्मीचं सेंटर आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, ॲक्युरसी ॲक्युरसी आपण जे म्हणतो ना, इतकं अगदी अचूक निदान करून तेवढीच एक इमारत कोसळवली भारताने. कसा हल्ला केला लक्षात घ्या, कारण रस्त्याच्या जरा पलीकडे मिसाईल गेलं असतं समजा, तर तो हल्ला लष्करी ठाण्यावर झाला असं म्हणावं लागलं असतं, पण तेही ना टाळलं गेलं आणि आपल्याला पाहिजे त्याच इमारती जमीनदोस्त भारताने केल्या. हे सगळं सहन होणं कसं शक्य आहे? आणि काही डिस्प्रूव्ह नाही ना करतायत. ते तुमच्या सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेला पुरावे कुठे होते, बालाकोटला पुरावे कुठे होते? आता पुरावेच पुरावे, पाऊस पडलेला आहे, मग काय करायचं? तर जयशंकर गुन्हेगार. म्हणजे काय, तर काही करा तुम्ही, दहशतवादी कधी गुन्हेगार नसतात, गुन्हेगार जयशंकर असतात. आता त्याच्यामध्ये पुढची गोष्ट जी घडलेली आहे ती महत्वाची. इथे कुल्लेकुई सुरू झाली की युरोपामधले किंवा आणि कुठे अमेरिकेत राहणारे जे तज्ज्ञ असतात ते कशाला गप्प बसतील. ते एक ब्रह्मा चेलानी नावाचे सद्गृहस्थ आहेत, त्यांनी म्हणे काहीतरी एक लेख लिहिलाय, त्याच्यात त्यांनी एक काय काढलेलं म्हणजे असा कायद्याचा किस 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 काढायचा आणि कुठे ना कुठेतरी जयशंकर कसा जयशंकरचं महत्व असं की ते ज्या ज्या वेळेला युरोपात जातात किंवा अन्यत्र ते सगळ्याचे एनजीओ आहेत ना, थिंक टँक्स, ते त्यांना आवर्जून बोलवतात आणि ते त्यांना अगदी अडचणीतले प्रश्न विचारतात. आणि त्यांनी प्रश्न विचारला की जयशंकर ह्यांच्या तोंडामधून अशी गोळी सुटते की खल्लास, लिटरली जमीन दोस्त मंडळी. तेव्हा जयशंकर यांना कोणाला पकडायला जमलेलं नाही आतापर्यंत, ती ठुसठुस तर आहेच. हे ब्रह्मचेलानी जे आहे ते काय म्हणतायत ते तुम्हाला वाचून दाखवते. ब्रह्मचेलानी काय म्हणतात, Indian foreign minister's comments to a Dutch interviewer only confirm a third party role in the ceasefire. Third party म्हणजे तुम्ही कुठले, तुमच्या अंगामध्ये ताकद नाही, तुम्ही कसले सीजफायर करताय, तुमचा सीजफायर कोण मानणार? तिसरा पक्ष तिकडे होता म्हणून सीजफायर झाला, तुम्हाला त्याचं श्रेय द्यायचं नाही, लक्षात घ्या. Jaishankar said India made clear to foreign interlocutors that the Pakistan military must approach India for a ceasefire. In his words, their general has to call our general. आता मला तुम्ही सांगा की ह्याचा अर्थ जो असा काढतो की म्हणजे जे कोणी परकीय शक्ती आम्हाला आमच्याशी संपर्क साधत होत्या आणि तुम्ही युद्धबंदी करा, हे वाढवू नका म्हणून सांगत होत्या, त्यांना आम्ही एवढंच सांगितलं की युद्ध थांबवायचं असेल तर पाकिस्तानच्या जनरलला आमच्याकडे संपर्क करायला सांगा म्हणून, बाकी आम्ही कोणाची मान्य करणार नाही. इतकं जर का त्या शब्दामधून स्पष्ट आहे. पण म्हणायचं काय की फॉरेन इंटरलोक्युटर्स होते, होते का नव्हते? होते. ह्याला म्हणतात याला सडकी बुद्धी. याच्या पलीकडे मला भयानक इतके वाईट वाईट शब्द येतात मनात की काय विचारू नका. त्या राहुल गांधीच्या ह्याच्यामध्ये मी प फ ब म म म्हटलं, पण फार लोकांना समजलं असं नाहीये. प वरून शब्द, फ वरून शब्द, ब वरून शब्द बरेच असतात, भ वरून शब्द, म वरून शब्द, ते सगळे शब्द आठवून बघा तुम्हाला, मग तुम्हाला कळेल मला काय म्हणायचे ते. ते जेव्हा सडके मेंदू यांचे असतात त्यावेळेला त्यांना संपूर्ण जे बृहत चित्र आहे ते चित्र त्यांच्या आकलनाच्या पलीकडचं आहे, त्यांच्या आवाक्यातलंच नाहीये. त्यांच्याकडून कुठल्याही कन्स्ट्रक्टिव्ह असा जो कम्युनिकेशन आहे, म्हणजे एक विधायक अशा दृष्टीने जर का त्यांनी लिखाण करायचं म्हटलं तर त्यांची मनोभूमिकाच तशी नाहीये. शंक जयशंकर यांचं मी कौतुक कशाला करते आणि अभिनंदन कशाला करते, तर ते मोदींसारखं आहे. म्हणजे ते आज नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्या पंक्तीत जाऊन बसले. अर्थात एक नाव अजून आहे त्याच्यात, देवेंद्र फडणवीस, त्यांना सुद्धा अशाच अश्लाघ्य टीकेला सामोरं जावं लागतं. तेव्हा आज त्या पंक्तीमध्ये जयशंकर जाऊन बसले म्हणून त्यांचं अभिनंदन करते आहे.
जे मोदींच्या नंतर त्यांचा उत्तराधिकारी कोण असा जर का प्रश्न निर्माण झाला तर जे तारे म्हणून चमकले चमकतील त्याच्यामध्ये जसं फडणवीसांचं नाव आहे, आदित्यनाथचं नाव आहे, तसंच आता जयशंकर यांचं नाव घुमायला लागेल ह्याची मला खात्री आहे. त्यांना जे संरक्षण दिलंय सरकारने, झेड प्लस का काय दिलेलं आहे, ती महत्वाची गोष्ट आहे. कारण अशा ज्यांच्यावरती असे टीकेचे रोख उठतात आणि तोफा डागल्या जातात लीडर ऑफ ऑपोजिशन कडून आणि पाश्चात्य जगतामधून, त्यांना संरक्षणाची खरंच गरज असते. अभिनंदन जयशंकर साहेब, तुम्ही एक बुद्धिवादी नेता बनायला तुमची सुरुवात झालेली आहे. आता त्या पंथावर तुम्ही निघालात. खरंच कल्पना केली नव्हती की एक नोकरशाहीमधून वर आणलेला माणूस आहे आणि परराष्ट्र खातं नीट सांभाळेल याची खात्री होती, कारण संपूर्ण आयुष्य त्याच्यामध्ये गेलं. पण तुम्ही त्याच्या पलीकडे गेला, त्याच्या पलीकडे गेलात आणि ह्यांना जे तुम्ही ऐकवलं ना, we don't need preachers वगैरे वगैरे, तुमचे अनेक ती सुवचन जे आहेत सगळे व्हिडिओ अतिशय व्हायरल होतात. जयशंकर यांचा जो संदेश आहे तो संदेश इतका पिअर्सिंग असतो, इतका छेदून जाणारा असतो की त्याच्या पुढे प्रश्न करता गार पडतो, त्याला पुढचे प्रश्न सुचतच नाहीत त्या विषयावरचे. जो काही पॉइंट असेल त्याला मुद्देसूद उत्तर. त्या जयशंकर साहेब, अशीच तुमची कारकीर्द उत्तरोत्तर यशस्वी हो अशी हार्दिक शुभ चिंतन करते आणि तुमचं अभिनंदनही करते. नमस्कार.